संभाजी ब्रिगेड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व साहित्य अशा विविध क्षेत्रांमध्ये कायम चर्चेत राहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि लोकांच्या मतीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा रुजवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने गेली 27 वर्ष केलेलं आहे आणि हा प्रयत्न ती सातत्याने करत आहे. आमच्यासमोर आव्हाने संपलेली नाही आहेत आणि आमचा संघर्ष पण संपलेला नाही आहे. आम्ही समाजाला सत्य सांगण्याचे धाडस ठेवले. संघर्ष जितना ही बडा, जीत उतनी ही शानदार होती है, हे वाक्य संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना ब्रिगेडला एकदम लागू पडतं. महाराष्ट्र धर्म जागवू आणि महाराष्ट्र धर्म वाचवू हा नवा विचार, नवी भूमिका घेऊन आम्ही समाजात येत आहोत. तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरू संत तुकोबाराय, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराराणी आईसाहेब, राजमाता अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, युगपुरुष सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महामानवांनी समाजाच्या कल्याणासाठी आपले आयुष्य वेचले अशा सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो, त्यांच्या चरणी वंदन करतो. संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या उद्घाटन सत्रासाठी विचारमंचावर उपस्थित सर्व आदरणीय विचारमंच, शशिकांत शिंदे साहेब, अभिनेते निखिलजी चव्हाण, हास्यसम्राट गौरव मोरे, आमच्या शेळकेताई, या सर्व विचारमंचावरच्या उपस्थित विचारमंचाचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या सर्व नवी मुंबई कोकणतर्फे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडमधील राज्य कार्यकारिणीतील माझे सर्व सहकारी, संभाजी ब्रिगेड कोकण टीम त्यांचे स्वागत करते. त्याचबरोबर विचारमंचासमोर उपस्थित असणाऱ्या व या अधिवेशनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले, लांबून प्रवास करून आलेले सर्व बंधू भगिनींचे मी नवी मुंबईतर्फे सहर्ष स्वागत करतो. सस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, गेली 27 वर्ष संभाजी ब्रिगेड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व साहित्य अशा विविध क्षेत्रांमध्ये कायम चर्चेत राहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि लोकांच्या मतीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा रुजवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने गेली 27 वर्ष केलेलं आहे आणि हा प्रयत्न ती सातत्याने करत आहे. समाजातील दरी संपून समाजात एकोपा राहावा आणण्यासाठी संभाजी ब्रिगेडने काम केलं. सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतलं, आपली नाळ एकच असल्याचे त्यांना पटवून दिले.
संभाजी ब्रिगेडच्या प्रबोधनामुळे महाराष्ट्रातील जातीय दंगली कमी झाल्या आहेत हे आम्ही अभिमानाने सांगू शकतो, परंतु आमच्यासमोर आव्हाने संपलेली नाही आहेत आणि आमचा संघर्ष पण संपलेला नाही आहे. मात्र पाठीमागे वळून बघताना 27 वर्षाच्या प्रवासामध्ये आम्हाला एक गोष्ट सातत्याने अनुभवायला मिळाली, ती गोष्ट म्हणजे ज्या ज्यावेळी समाजासमोर कोणताही नवा विचार किंवा नवी भूमिका जेव्हा आम्ही मांडली तेव्हा त्या भूमिकेला सुरुवातीला त्या समाजातून आम्हाला विरोध झाला. तो विरोध, तो विचार आणि ती भूमिका समाजाने आमची कधी मान्य केली नाही. त्यावेळेला आमच्यावर टीका झाल्या, प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले, प्रसंगी आमची बदनामी पण झाली. मात्र तरीही आम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून आमचा मार्ग कधी सोडला नाही. आम्ही प्रश्नचिन्ह जे निर्माण केले त्या प्रश्नचिन्हांना आम्ही आमच्या अभ्यासू वृत्तीने नेहमी त्याची उत्तरं दिली गेलेली आहेत. आमचा जो विचार होता तो किती खरा आहे आणि सत्य आहे हे पटवून देण्यासाठी गेली 27 वर्ष संघटना काम करते आहे. लोकांना खरा इतिहास सांगितला. दगड हातात घेणाऱ्या हातात आम्ही पुस्तकं दिली. मन, मेंदू, मस्तक, मनगट आणि मणका सशक्त व्हावा ही भूमिका नेहमी संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. समाजात वैचारिक चळवळ उभी केली. आम्ही समाजाला सत्य सांगण्याचे धाडस ठेवले आणि असेच अनुभव आम्ही आल्यानंतरही आम्ही ठाम राहिलो. ज्यांनी ज्यांनी विरोध केला, बदनामी केली, अशा प्रसंगात सुद्धा आम्ही आमच्या अनुभवावरती, आमच्या भूमिकेवरती आम्ही ठाम राहिलो. त्यामुळे आज आम्हाला सांगताना अभिमान वाटतो की सुरुवातीला ज्या समाजाने आमच्या भूमिकेला आमच्यावरती विरोध केला, आमच्या भूमिकेवरती त्यांनी आक्षेप घेतले, शेवटी तो समाज आमच्या भूमिकेवरती मान्य झाला. याची काही उदाहरण तुम्हाला सांगतो. सुरुवातीला आम्ही आरक्षणाची भूमिका जेव्हा मांडली, समाजाने आम्हाला विरोध केला, आम्ही समाजाचे प्रबोधन केले आणि शेवटी समाजाने आमची भूमिका स्वीकारली. अगदी अशीच गोष्ट इतर अनेक बाबतीत आमची घडलेली आहे. मग इतिहासाचे पुनर्लेखन असो, EWS आरक्षणाचा मुद्दा असो, आरक्षणाकडून अर्थकारणाकडे ही चळवळ असो, अहत ऑस्ट्रेलिया कहत अहत कॅनडा अवघा मुलूक आपला ही संकल्पना असो, काळाने आमच्या वेळेबरोबर वेळोवेळी संघर्ष केलेला आहे आणि आम्ही या संघर्षाला पुरून उरलो आणि आम्ही समाजाला न्याय देण्याचे काम केलेले आहे आणि हा त्या गोष्टीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागलेला आहे. संघर्ष जितना ही बडा जीत उतनी ही शानदार होती है, हे वाक्य संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना ब्रिगेडला एकदम लागू पडतं. याच पार्श्वभूमीवर आम्ही या अधिवेशनाच्या माध्यमातून महाराष्ट्र धर्म जागवू आणि महाराष्ट्र धर्म वाचवू हा नवा विचार, नवी भूमिका घेऊन आम्ही समाजात येत आहोत. आमच्या या अधिवेशनातील सर्व सत्रांची रचना याच संकल्पनेनुसार असणार आहे. महाराष्ट्र धर्म जागू, महाराष्ट्र धर्म वाचू.